मंत्री आकाश फुंडकर यांनी देखील जिजाऊंचं दर्शन घेतलंय. सिंदखेड राजा विकास आराखड्यातील त्रुटी दूर करू, मंत्री फुंडकर यांनी वक्तव्य केलेलं आहे. मंत्री आकाश फुंडकर यांनी जिजाऊंचं दर्शन घेतलेलं आहे आणि यावेळी सिंदखेड राजा विकास आराखड्यातील ज्या त्रुटी आहेत त्या लवकरात लवकर दूर केल्या जातील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. मंत्री फुंडकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. ज्या त्रुटी आहेत या आराखड्यामधील त्या त्रुटी ह्या लवकरात लवकर दूर केल्या जातील. आकाश फुंडकर यांनी मा जिजाऊंचं दर्शन घेतलेलं आहे आणि यावेळी त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलंय. आणि दरम्यान यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याजवळ बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रमाता मा जिजाऊंचा आज चारशे सत्तावीसवा जयंती सोहळा साजरा होतोय. नेमकंच सध्या कामगार मंत्री यांनी सध्या दर्शन घेतलेलं आहे. भाऊ, काय सांगाल, दर्शन आपण घेतलेलं आहे? मुख्यमंत्र्यांनी यावर्षी मागणी सातत्याने होती, मुख्यमंत्र्यांनी शासकीय पूजा करायची मागणी होती.
ही साहजिक मागणी आहे. जिजाऊ महासाहेब या सर्वांचं प्रेरणास्थान आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा व्हावी ही सगळ्यांची मागणी आहे. ही निश्चित ही मागणी आम्ही मंत्रिमंडळासमोर लावून धरू आणि येणाऱ्या काळात ही चित्र आपल्याला पाहायला मिळेल या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न करू.
फडणवीस साहेब गेल्या वेळेस येऊन गेले होते तेव्हा तीनशे अकरा कोटीचा विकास आराखडा जाहीर केला होता, मात्र कामं अत्यंत संथ गतीने होत्यात, विकास काही होताना दिसत नाही.
नाही, मी आता पदभार घेऊन काही दिवसच झाले आहेत, पण मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आर्किओलॉजिकल सर्वेच्या काही बाधा असतात त्या दूर व्हाव्या, तांत्रिक अडचणी दूर व्हाव्या या दृष्टीने आम्ही तात्काळ मीटिंग लावणार आहे आणि हा विकास आराखडा संथ गतीनं न होता तात्काळ पूर्ण व्हावा आणि चांगल्या प्रतीचे अजूनही काही कामं राहिले असतील त्यासाठी सुद्धा जो निधी लागणार आहे त्यासाठी जेवढा निधी लागणार आहे तो सर्व निधी आम्ही यासाठी पूर्ण पूर्ण या ठिकाणी आणू आणि एक चांगल्या प्रतीचं स्मारक इथं उभं करू.
एक मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी या संपूर्ण सिंदखेड राजा नगरीला आहे. काही वास्तू केंद्रीय पुरातत्व खात्याकडे आहेत तर काही राज्याच्या आहेत. हा घोळ सुटू शकतो का? कारण की सिंदखेड राजा वासी नगर लोकांची मागणी आहे की विकास होत नाही, नेमकं पुरातत्व खातं खोटं घालतंय का?
तेच कन्फ्युजन दूर करायचं आहे. पुरातत्व खात्याच्या ज्या काही रिस्ट्रिक्शन्स असतात त्यामध्ये बऱ्याच गोष्टीचं रिलॅक्सेशन घेता येते, ज्या घेता येत नाही त्या गोष्टी सोडाव्या लागतील, ज्याच्यात घेता येते त्यामध्ये चेंजेस करून आपल्याला काम पुढे नेता येईल. पण त्या दृष्टीने मीटिंग होणं आवश्यक आहे, त्यापर्यंत कन्फ्युजन दूर होणं नाही, म्हणून येणाऱ्या काळात आम्ही ते तात्काळ दूर करू.
टाइम बाउंडिंग कार्यक्रम होईल काही?
निश्चित आमचा प्रयत्न तोच आहे.
नक्कीच टाइम बाउंडिंग कार्यक्रम करून जास्तीत जास्त सिंदखेड राजा नगरीचा विकास करू आणि पुरातत्व खात्याकडून ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन जे आहे निमित्तानं मंत्री आकाश फुंडकर यांनी दिलं आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.